मुंबईत उद्धव ठाकरेंच्या आधिपत्याखाली विशाल अतिविराट मोर्चा. मोर्चात मुंबईकर उतरले सर्वच रस्त्यावरती. हा व्हिडिओ सध्या महायुतीच्या उरात धडकी भरवणारा. नेमके नेते किती आणि कार्यकर्त्यांची होती गर्दी, बघूया मित्रांनो नेमकं काय घडलं या ठिकाणी सध्या गेटवे ऑफ इंडियावरती. मित्रांनो, महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीने आज महायुतीला जोडो मारो आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाची पार्श्वभूमी अशी होती की मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील शिवछत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला आणि या पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ आज उद्धव ठाकरेंनी एक सप्टेंबरला मुंबईसह राज्यात जोडो मारो आंदोलन सुरू केलं. या आंदोलनात प्रचंड मुंबईकर शिवभक्त उतरले होते. यावेळी उद्धव ठाकरे, शरद पवार, शाहू महाराज तसेच नाना पटोले यासह सर्वच नेते उपस्थित होते. यावेळी उद्धव ठाकरेंनी मोदींनी जर महाराजांची माफी मागितली नसती तर महाराष्ट्राने भाजपला महाराष्ट्रात शिल्लक ठेवलं नसतं असा इशारा दिला. महाराष्ट्रात जे संतप्त वातावरण आहे त्याला मी राजकारण म्हणायला तयार नाही असाही संतप्त सवाल उद्धव ठाकरेंनी यावेळी व्यक्त केला. यावेळी मुंबईकर प्रचंड स्वरूपात रस्त्यावरती आला होता. उद्धव ठाकरेंना यापुढे मुंबई त्यांच्यासोबत राहील असंही त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, महाविकास आघाडीचे हे जोडमारो आंदोलन आपणास कसे वाटते? आंदोलन करायला हवे होते का? आपणही आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.